नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील कट्टा गावामध्ये आहोत. कट्टा बाजारपेठेपासून फक्त 2 किलोमीटरवर आपण एक नवीन NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. पूर्ण आपले टोटल आहेत ते 42 प्लॉट आहेत. तर त्याच्यात आपल्या 3 फेज आहेत वेगवेगळ्या. तर हा आपण प्रोजेक्टवर आलेले आहोत. आपल्याला दिसतंय 12 मीटरचा आपल्याला इंटरनल रस्ता आहे. आपण फेज 1 मध्ये आत्ता उभे आहोत. आपण बघतो इथपर्यंत आपला प्लॉटच्या जवळ 12 मीटरचा प्रॉपर रोड येणार आहे. रोडच्या बाजूने आपल्याला पाण्यासाठी गटारा आहेत, शिवाय लाईटचे पोल पण असणार आहेत. सगळ्या गोष्टी आपल्याला ॲम्युनिटीजमध्ये ह्या मिळणार आहेत. शिवाय आपल्याला प्लॉटसोबत पाण्याचं कनेक्शन मिळणार आहे. कॉमन आपली विहीर आहे, त्याच्यातून आपल्या ह्या प्लॉटसाठी पाणी पुरवठा होणार आहे. आपण बघतो ह्या फेज 1 मध्ये आपल्याकडे 3-3 गुंठ्याचे हे NA plot आहेत. तर ह्या कट्ट्याच्या प्रोजेक्टमध्ये आपण एक रेडी प्लॉट आपण बघतोय, सॅम्पल प्लॉट आहे हा. पूर्णपणे कंपाऊंड वॉल केलेला दिसतोय आपल्याला. अशा पद्धतीतच आपला हा प्लॉट आपल्याला मिळणार आहे. तर ह्या आपल्या फेज 1 मध्ये पूर्ण 3-3 गुंठ्याचे प्लॉट आहेत आपल्याला दिसतील. पूर्ण प्रॉपर डिमार्केशन प्रत्येक प्लॉटला नीस लावून केलेलं आहे. शिवाय आपल्याला ॲम्युनिटीजमध्ये कंपाऊंड वॉल, पाणी कनेक्शन, लाईट कनेक्शन इन्क्लूड आहे. आपण बघतोय पूर्ण व्यवस्थित टेबल स्वरूपाचा हा प्लॉट आपल्याला मिळणार आहे. तर आपण पूर्ण प्लॉटिंग आपलं फिरून बघतोय. तर इथनं जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर कट्ट्याची जी बाजारपेठ आहे ती आपल्याला अगदी 2 किलोमीटर अंतरावर आहे. कसाल मालवण आपला मुख्य रस्ता आहे तो अगदी 1 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. शिवाय मुंबई गोवा हायवे तो अगदी आपल्याला 12 किलोमीटर अंतरावर इथून मिळणार आहे. तसंच ओरोसचं जे रेल्वे स्टेशन आहे जवळचं ते आपल्याला अगदी 11 किलोमीटरवर आहे. अजून एक जवळचं रेल्वे स्टेशन आपल्याला कुडाळ रेल्वे स्टेशन आहे, ते अगदी आपल्याला 17 किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर ह्या प्लॉटिंग्समध्ये आपल्याला 3 गुंठ्यापासून अगदी 5 ते 7 गुंठ्यापर्यंत असे विविध प्लॉट्स आहेत.
याच्यामध्ये आपल्याला ॲम्युनिटीजमध्ये सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा, प्रत्येक प्लॉटला चिरेबंदी कुंपण असणार आहे. तसंच स्वतंत्र लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन ह्याच्यात इन्क्लूड असणार आहे. तर ह्या प्लॉटिंगमध्ये प्लॉट्सची जी किंमत आहे ती फेजनुसार वेगवेगळी आहे. तर आपण आत्ता जी पहिली फेज बघितली आहे त्याच्यात 3 गुंठ्याप्रमाणे प्लॉट आहेत. त्याची जी अपेक्षित किंमत डेव्हलपरने केली आहे 3.5 लाख रुपये प्रति गुंठा, थोडीफार नक्की निगोशिएबल.